नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण साडीला लिनन कॉटनची साडी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने गोंडे लावायला शिकणार आहोत. आपले साधे जाळीचे गोंडे आपल्याला लावायचे आहे दोन लेअरमध्ये. खूप सोपी पद्धत या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आपण पदरावरती अडीच अडीच इंचावरती मार्किंग केलेली आहे टेपच्या साहाय्याने. पूर्ण पदरावरती अगोदर पिको करून घेतलेला आहे आणि मग आपण टेपच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. ही लिनन कॉटनची व्हाईट साडी असल्यामुळे छोटे छोटे गोंडे लावायचे आपल्याला, त्यामुळे इथे जाळी लावायला सांगितलेले आहे कस्टमरने, गोंड्यांची जाळी करायची आहे. तर बघा, या पद्धतीने मी सर्व मार्किंग करून घेतलेली आहे. इथे ना मी सिल्क थ्रेड घेतलेला आहे, व्हाईट साडी आहे या कारणाने मी व्हाईट मॅचिंग कलरचा गोंड्याचा आपला धागा म्हटलं तरी चालेल असा गोंड्याचा धागा घेतलेला आहे. त्याला सिल्क थ्रेड म्हणतात. आणि त्याचे आपण बारा बारा वेढे बघा पायात अडकवलं ना अंगठ्याच्या तिथं आणि थोडंसं वरती बरोबर दोन्ही हातांच्या तिथं एवढं अंतर घ्यायचं आहे. आणि बारा वेढे घेतलेले आहे मी. आपल्याला जाळी करायची आहे त्यामुळे छोटे छोटे बघा कट करून घ्यायचे ते आणि पाण्यात बुडवायचे थोडेसे. पटकन सुईच्या टोका म्हणजे नाही का सुईमध्ये ओवला जातो दोरा. बघा, मी एक बाय एक सर्व असे गोंडे यांचे म्हणजे पार्ट आपण लावून घेतलेले आहे गोंडे बनवण्यासाठी, म्हणजे जाळी बनवायची आपल्याला ना, त्यासाठी आपण बारा बारा वेढे घेऊन म्हणजे डबल झालेलं आहे ते, म्हणजे डबल करायचं आणि खालच्या बाजूने सुई ओढून घ्यायची म्हणजे बरोबर डबल होतं. आणि सुईचे कट करून घ्यायचे आणि या पद्धतीने गाठ देऊन घ्यायची आहे. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी सावकाश आपली गाठ मारायची आहे, जेणेकरून सिल्कचा थ्रेड कसा पटकन गाठी होतो आणि गुंता होतो. यामुळे सिल्कचा थ्रेड थोडासा जपून हाताळायचा, कारण की पटकन तुटल्या पण जातो आणि गाठी होतात सिल्कच्या थ्रेडच्या. बघा, माझ्या दोन गोंडे तयार झालेले आहे. हे इतके लांबच घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण जाळी बांधून आणि त्याच्यानंतर आपण कट करणार आहोत, कारण जर छोटे घेतले आणि मग आपल्याला गाठा मारता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे मी थोडेसे मोठेच घेतलेले आहे. बघा, या पद्धतीने आपण प्रत्येक गोंडा तयार करून घेत आहोत.
आणि आपण खडूच्या खुणा केलेल्या म्हणजे मार्किंग केली आहे खडूने, त्यामुळे पटकन सोपं जातं आपल्याला पटपट गोंडे लावायला. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, या पद्धतीने नक्की तुम्ही गोंडे करून बघा. साध्या नाही का कॉटन लिननच्या साड्या किंवा म्हणजे जास्त हेवी साडी नाही आहे ना, तर अशा हेवी नसणाऱ्या साड्यांना साधे जाळीचेच गोंडे छान दिसतात आणि हेवी साड्यांना थोडेसे घट्ट आणि मोठे गोंडे छान दिसतात. वन बाय वन आपण पूर्ण पदराला बघा या पद्धतीने गोंड्याचा दोरा लावून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे मी सांगणार आहे आपल्या प्रत्येक गोंड्याला नाही का गाठ कशी मारायची, जाळी कशी बांधायची, शेवटच्या गोंड्याला कशी गाठ मारायची, सर्व सविस्तर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा या पद्धतीने आपले शेवटपर्यंत गोंडे लावून तयार झालेले आहे. आता आपल्याला जाळी बनवायची आहे. तर जाळी बनवण्यासाठी जो पहिला गोंडा असतो तो पूर्ण घ्यायचा आहे आणि दुसरा गोंडा आहे ना त्याचे दोन भाग डिवाइड करायचे आहे आणि त्यातला एक भाग घ्यायचा आणि त्याची या पद्धतीने गाठ मारायची आहे. आपण जाळीचा पहिला काय म्हणतो आपण लाईन तयार करत आहोत ना, त्यामुळे प्रत्येक गोंड्यातला अर्धा अर्धा भाग आपण त्या एका गाठीमध्ये घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने सुईचा वापर केला तरी चालेल किंवा हातानेही बरोबर डिवाइड करायचे, दोन भाग सारखे घ्यायचे आहे आणि अशी गाठ मारायची आहे. तर मी सर्व गाठी देऊन घेत आहे पटपट. बघा दुसरी गाठ माझी तयार झालेली आहे. आता आपण तिसरी, फक्त लक्षात ठेवायचं आहे की पहिली जी गाठ आहे ना ती आपण पूर्ण घ्यायची आहे आणि दुसरी गाठपासून आपण अर्धा अर्धा भाग घेणार आहोत. बघा या पद्धतीने मी पहिल्या गोंड्याची जाळी पूर्ण करून घेत आहेत. पुन्हा ते दोन भाग येतात ना त्याची एक गाठ मारून घ्यायची आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढा गोंड्याचा साईज ठेवायची आणि राहिलेला जो धागा आहे तो आपण कटरच्या साईडने कट करत आहोत. बघा कधी कधी काय होतं, गाठ मारताना दोरे इकडे तिकडे हे होतात आणि गुंतले जातात एकमेकांमुळे, त्यामुळे सुईचा वापर करायचा आहे इथे गाठ मारण्यासाठी. बघा या पद्धतीने बघा, आपला दुसराही गोंडा रेडी आहे. खूप छान दिसतं मैत्रिणींनी या पद्धतीने गोंडे बांधल्यावर. इथे ना साडीवरती वजनदार वस्तू ठेवायची होती, पण मी मोबाईल आणि कात्री ठेवल्यामुळं ते काय होत होतं, घसरत होतं, म्हणून मला सारखं ते सावरायला लागत होतं मोबाईल आणि कात्री. तर बघा, वजनदार काहीतरी वस्तू ठेवायची साडीवरती, म्हणजे ते खाली घसरणार नाही आणि ते आपण गाठी बांधताना काय होतं, आपली साडी खेचल्या जाते आणि सारखी खाली येते. बघा, आपला तिसराही गोंडा या पद्धतीने तयार झालेला आहे. फायनल लुक बघा तुम्ही, खूप छान वाटत आहे मैत्रिणींनो. बघा, वन बाय वन मी सर्व गोंडे तुम्हाला करून दाखवते आहे. आता मी करून घेते आणि डायरेक्ट तुम्हाला तयार झालेली गोंडे दाखव. बघा, वन बाय वन मी सर्व गोंडे बांधून म्हणजे गोंड्यांची जाळी बांधून तयारी केलेली आहे. किती छान दिसत आहे बघा. या पद्धतीने नक्की तुम्ही गोंडे करून बघा मैत्रिणींनो. आणि बघा फायनल बघा, आपल्या साडीचा पदर या पद्धतीने दिसत आहे. खूप छान दिसत आहे गोंडे तयार केलेले आपण. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे गोंडे तयार केलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.